मुख्यमंत्री महोदयांना भेटल्यानंतर त्यांनी कुठेही नकारात्मक भूमिका आमच्याकडे दाखवलेली नव्हती. मी स्वतः तीन ते चार वेळा चव्हाण साहेबांना भेटलो, चव्हाण साहेबांनी देखील त्याचा प्रयत्न केला. पण स्वतः पालकमंत्री महोदयांचं जर म्हणणं असेल की मैत्रीपूर्ण लढायचं आहे तर त्याचा निर्णय भारतीय जनता पार्टी घेईल आणि आमचा निर्णय आम्ही घेऊ.
साहेब, दीपक केसरकर यांनी काल असं वक्तव्य केलंय की नितेश राणेंनी बोलताना भान ठेवायला पाहिजे होतं. आपल्याला पण असं वाटतं का की नितेश राणेंनी बोलायला भान ठेवायला पाहिजे?
तुम्ही जर इतिहास बघितला सिंधुदुर्गाच्या राजकारणाचा आणि दीपकभाईंच्या राजकीय कारकिर्दीचा, तर दीपकभाई किती संयमी आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दीपकभाईंनी अनेक वेळा कटुता बाजूला ठेवून देखील राजकारणामध्ये संयमाची भूमिका घेतली, संवादाची भूमिका घेतली आणि अशी व्यक्ती ज्यावेळी दुखावली जाते तर त्याच्यामध्ये कुठेतरी तथ्य असू शकतं ना.
साहेब, तुम्ही या संदर्भात तुम्ही स्वतः बैठकीला उपस्थित होता, मुख्यमंत्री असतील, रवींद्र चव्हाण असतील यांच्यासोबत. दीपक भाईंनी असंही सांगितलं होतं की तुम्ही निर्णय घेणार आहात. मुळात दीपक भाई असं म्हणतायत की माशी शिंकली कुठे युती संदर्भात?
काल सांगितलं ना माशी शिंकली कुठे, काल दीपकभाईंनी क्लिअर केलं. आज देखील कदाचित दीपकभाई पत्रकार परिषद घेतील. पण एक महत्वाची गोष्ट आहे, मी देखील काल सावंतवाडीमध्ये असं सांगितलं की माझी राजकीय कारकीर्द देखील माननीय दीपकभाईंनी बघितलेली आहे लहानाची मोठी असताना, त्यामुळे ते आमच्या सगळ्यांपेक्षा सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, तर त्यांच्या व्यक्तिमत्वाची कोणी अवहेलना करू नये या मताचे आम्ही आहोत आणि एवढे आम्ही स्वस्त पण नाही आहोत. त्याच्यामुळे दीपकभाई जो जिल्ह्यामध्ये निर्णय घेतील निलेशजींच्या साथीनं, तो मला संपर्क मंत्री म्हणून मान्य असेल आणि तो निर्णय त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही ताकदीनं काम करू.
पण साहेब, एवढी ताठर भूमिका भाजपची असताना एवढी शिंदे सेनेची भूमिका लवचिक का आहे? तुम्हाला वाटतं का तुम्ही स्वबळावर लढू शकत नाही?
नाही नाही, मी असं सांगितलं की शेवटी आम्ही लोकसभेमध्ये एकत्र आहोत, विधानसभेमध्ये एकत्र आहोत, कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही स्वबळावर लढायचं आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतः आमदार होण्यासाठी, स्वतः खासदार होण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना एकत्र करायचं. ही कटुता जी आहे ही भविष्यातल्या खासदारकीला, आमदारकीला अशीच राहू शकते. आमची लवचिक भूमिका नाही, आमची नरमाईची भूमिका आहे आणि संयम आहे याचा अर्थ आम्ही हतबल नाही आहोत. मुद्दा असा राहतो की ज्या पद्धतीनं आम्ही संयमानं बोलतोय, आम्ही संयमानं युती करा म्हणून सांगतोय, याचा कारणाचा दुसरा भाग काय, तर आमच्या भांडणामध्ये आमचा जो विरोधक आहे ज्याचं सध्या कुठेही अस्तित्व दिसत नाही, त्याला परत नवी संजीवनी मिळू नये, हीच आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे ही भूमिका नम्राईची असू शकत नाही, ही नम्रतेची भूमिका
साहेब, अशा पद्धतीने सध्या शहर विकास आघाडी कणकवलीमध्ये अस्तित्वात आली, युती झाली नाही तर उद्धव ठाकरे असतील, शिंदे सेना असेल, एकत्र आले, शहर विकास आघाडी केली तर आपलं आपला पाठिंबा असतो काय?
आहे. पहिली गोष्ट, शहर विकास आघाडी मला जे कळतंय की कुठच्याही पक्षाची नाही, ही सर्वपक्षीय होते असं मला कालचं चित्र म्हणजे ज्या चर्चा आमच्या झाल्या आणि त्याच्यामध्ये आमचा काय संबंध आहे शिवसेना म्हणून. शेवटी कणकवलीतल्या परिस्थितीवर काही गोष्टी अवलंबून आहेत. त्याच्यामुळे तिथं शिवसेना पुढाकार घेते आणि युबीटी बरोबर जाते ते कुठेही शक्यता नाही. युबीटी बरोबर युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. परंतु शहर विकास आघाडी ही कुठच्या पक्षाची नाही, मला असं वाटतं सर्वपक्षीय काहीतरी निर्णय तिथं होतोय. आपण बघितलं पाहिजे. आपण सगळ्यांनी काय करूया, सिंधुदुर्गची निवडणूक बाल्कनीत बसून बघू काय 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 कसं कसं चाललंय आणि निकालानंतर लक्षात येईल बीजेपीचं अस्तित्व किती आहे, आमचं अस्तित्व किती आहे आणि बाकीच्यांचं अस्तित्व किती आहे.
दीपकभाईंनी काल असंच म्हटलंय की जो काल जो ट्रेलर झाला कणकवली, सर्व पक्ष एकत्र येऊन भाजप विरोधात लढतील असं, तर तो युती न होण्याबाबत न होत युती होत नाही, त्यामुळे असं चित्र दिसतं.
नाही, वेंगुर्ल्यामध्ये कुठेही सर्वपक्षीय नाही, कणकवलीमध्ये तेच तुम्हाला सांगितलं, कणकवलीच्या त्या मुवमेंटमध्ये कुठेही संपर्क मंत्री म्हणून माझा संबंध नाही, पक्षाचा उपनेता म्हणून माझा संबंध नाही, एकनाथ शिंदे साहेबांचा संबंध नाही आणि दीपकभाईंचा पण नाही.
वेंगुर्ला नाही, कणकवली.
तिथं स्थानिक लेवलला कोण जर अशा घडामोडी करत असतील आणि आमच्या नावाचा उपयोग करत असतील, आपण कोणाचं तोंड धरू शकतो?
Ratnagiri twenty four news चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.